मुंबईत गणपती जवळ आलाय, दहीहंडीचा नाद लागलाय, पण त्याहीपेक्षा मोठा धमाका राजकारणात होतोय. गेल्या काही दिवसांपासून तर चित्र इतकं बदललंय की मोठमोठे राजकीय पंडितही चक्रावलेत. ज्या thackeray बंधूंना एकमेकांचे कट्टर वैरी मानलं जायचं तेच thackeray बंधू आता पुन्हा एकत्र येताना दिसतायत. हिंदी भाषेच्या सक्तीवरून सुरू झालेली ही जवळीक आता थेट राजकीय युतीकडे वळताना दिसते आणि या सगळ्याचा परिणाम काय तर महायुतीचं अर्थात भाजप शिंदे गट आणि ajit pawar गटाचं टेन्शन वाढलंय. जरा आठवा, मागच्याच महिन्यात वरळीच्या विजयी मेळाव्यात तब्बल वीस वर्षांनी raj thackeray आणि uddhav thackeray एकाच व्यासपीठावर आले. हा धक्का कमी की काय म्हणून नुकत्याच उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त raj thackeray थेट मातोश्रीवर पोहोचले. तब्बल सहा वर्षानंतर ही भेट झाली. या भेटीचे फोटो सोशल मीडियावर वाऱ्यासारखे व्हायरल झाले आणि मुंबईच्या गल्लीबोळात एकच चर्चा सुरू झाली, आता thackeray बंधू पुन्हा एकत्र येणार का? हे बघा, राजकीय वर्तुळात अनेकदा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी घडतात. महायुतीला वाटलं होतं की मनसे आणि उद्धव ठाकरेंची shivsena कधीच एकत्र येणार नाही, पण एकाच महिन्यात दोन वेळा ही भावनिक आणि राजकीय जवळीक वाढताना पाहून आता महायुतीलाही घाम फुटलाय. पडद्यामागे नक्कीच काहीतरी शिस्त आहे याची कुजबूज सुरू झाली आहे आणि याचमुळं महायुतीने आता प्लॅन B तयार करायला घेतलाय. काय बोलताय, इतकं सिरियस आहे प्रकरण? हो भाऊ, मुंबई महापालिकेची निवडणूक तोंडावर आहे आणि इथं छोटीशी चूकही मोठी महागात पडू शकते. मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ येत असतानाच thackeray बंधूंमधील ही जवळीक वाढताना दिसते. यामुळे प्रत्येक पक्ष सावधपणे पावले टाकत आहे. महायुतीला हे चांगलंच माहीत आहे, जर thackeray बंधू एकत्र आले तर त्यांना जबरदस्त फायदा होऊ शकतो. विशेषतः मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा प्रभावी ठरू शकतो. त्यामुळेच महायुती कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाहीये. भाजप, एकनाथ शिंदेची shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता मुंबईसह प्रमुख महापालिका निवडणुका एकत्र लढणार आहेत. त्यांच्यातले छोटे मोठे मतभेद लवकरच मिटवून ते निवडणुकीच्या तयारीला लागणार आहेत. गणपती उत्सव आणि दहीहंडीचा हंगाम तोंडावर आहे. महायुतीनं याच सणासुदीच्या काळात जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्लॅन आखलाय. गोविंदा पथकांना आणि गणेशोत्सव मंडळांना आत्तापासूनच जोडून घेण्याचे प्रयत्न सुरू झालेत. याचा फायदा त्यांना महापालिका निवडणुकीत होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यावर भर दिला जाणार आहे. सरकार तुमच्यासोबत आहे हा संदेश थेट मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्थानिक पातळीवर समन्वय साधला जाईल. विधानसभा निवडणुकीच्या प्रमाणेच आता महापालिका निवडणुकीसाठी विस्तृत नियोजन केलं जात आहे. प्रत्येक वॉर्डची जबाबदारी महायुतीच्या आमदारांवर सोपवली जाणार आहे, जेणेकरून कार्यकर्त्यांशी आणि मतदारांशी थेट संपर्क साधता येईल.
राज आणि uddhav thackeray हे दोनही बंधू एकत्र येण्याची शक्यता खरंच मराठी अस्मितेची भावना पुन्हा जागृत करू शकते. यामुळे मुंबईच्या राजकारणात काही समीकरणं निश्चितच बदलू शकतात. मनसे आणि uddhav thackeray यांची shivsena एकत्रित लढल्यास त्यांच्या युतीला मोठा फायदा होऊ शकतो, कारण त्यांचा पारंपरिक मतांना मराठी अस्मितेची जोड मिळाल्यास ते एक मजबूत शक्ती म्हणून उभे राहू शकतात. दुसरीकडे महायुती सरकार मुंबई महापालिका पुन्हा आपल्या ताब्यात घेण्यासाठी पूर्ण ताकदीनं उतरलेली. हिंदी भाषेच्या सक्तीवरून जो विरोध उफाळून आला होता तो मोडून काढण्यासाठी आणि विरोधकांना एकत्रित येण्यापासून रोखण्यासाठी महायुती नवीन रणनीती आखत आहे. थोडक्यात काय तर मुंबईच्या राजकारणात सध्या हम साथ साथ है हा गेम सुरू आहे. thackeray बंधू एकत्र येऊन मराठी कार्ड खेळणार तर महायुती सण उत्सवाच्या निमित्तानं सरकारी योजना आणि एकजुटीचं कार्ड वापरणार. पुढच्या काही महिन्यात मुंबईच्या राजकारणात नुसता धुरा उडणार आहे, याकडे सगळ्या राजकीय जाणकारांचं लक्ष लागून राहिलंय. thackeray बंधू एकत्र आले तर भावनिक लाट उठणार आणि अशा लाटेवर अनेक खुर्च्या वाहून जातात. महायुतीला हे चांगलं माहीत आहे, म्हणूनच ते त्यांच्या राजकीय लाईफ जॅकेट म्हणजेच प्लॅन बी वर अवलंबून आहेत. हा सामना आहे thackeray विरुद्ध ताकदवान व्यवस्था. पाहूया कोण जिंकतं, भावनेचं तांडव की प्लॅनिंगचा राजमार्ग. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.